नाशिक कुंभमेळ्यात स्नान करणे ही अंधश्रद्धा नाही आमची श्रद्धा आहे गिरीश महाजन कुंभमेळ्यात स्नान करणे ही अंधश्रद्धा नाही तर आमची श्रद्धा आहे शेकडो वर्षांपासून हे सुरू आहे प्रदूषण आहे घाण पाणी होतं असे समजण्याचे कारण नाही असे गिरीश महाजन म्हणाले एकाच वेळी कोट्यवधी लोक आल्यानंतर थोड्याफार प्रमाणावर प्रश्न उद्भवतो गोदावरीत दूषित पाणी येते मात्र आम्ही त्यावर पुरेपूर प्रयत्न करतोय सिवेज ट्रीटमेंट प्लान सुरू करतो आहेत आणि पाणी शुद्ध करण्याचा आमचा प्रयत्न आहे असे गिरीश महाजन म्हणाले आणि जे पाणी खराब होतं त्याच्यावर एक नाराजी व्यक्त केली की श्रद्धा आणि अंधश्रद्धा आणि अशा पाण्यामध्ये स्नान करायचं की नाही उपस्थित केला कुंभमेळावर स्नान करतात कुंभमेळा तर अंधश्रद्धा आहे ही आमची श्रद्धा जे गेल्या अनेक वर्षापासून वर्ष वर्षापासून परंपरा आहे म्हणून इथे प्रदूषणच आहे किंवा किंवाच पाणी होतं असं म्हणायचं कारण नाही तशीच काही अंशी खूप मोठ्या मोठ्यावरित आल्यावर ते होऊ आहे आता नाशिकच्या हो की आता आज गोदावरीमध्ये प्रदूषित पाणी आहे तर आहे अनेक फॅक्टर डायरेक्ट केमिकल के युक्त पाणी त्या ठिकाणी येत आहे पण त्या संदर्भामध्ये आमच्या पूर्ण प्रयत्न झालेले आहे जवळपास बाराशे कोटी रुपयाचा एम एल डी प्लॅन आम्ही एस टी बी प्लॅन त्या ठिकाणी करतोय सूर्य ट्रीटमेंट प्लॅन करतोय आणि पाणी शुद्ध करण्याचा आम्ही त्या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न करणार आहोत पण कुंभमेळ्याचं शाही असतो असतं त्या दिवशी एक सत्य आहे की लाखो लोकं येऊन एका दिवशी एक श्रद्धा असते आपली आणि त्या दिवशी सगळे लाखो लोकं नुसतं तिथे स्नान व्हावं डुपकी मारावी त्यासाठी जरचा प्रयत्न असतो तर एक धार्मिक अधिष्ठान आहे त्याला एक धार्मिक स्थान त्या महात्म्याच्या गोष्टीचं आहे आणि म्हणून सगळे करत असतात आता राज ठाकरे साहेबांना वाटतं त्यांचं मत वेगळं असू शकतं पण मला वाटतं ही काही अंधश्रद्धा नाही अंधश्रद्धा नाही त्या काही जादूतोरा नाही किंवा काही छोमंतर नाही आहे पण त्याला आपण दुःख दिल्या सांगितलं गेलं की एकशे बारा वर्षांनी ना होत एकशे बारा वर्षांनी हे सगळं ज्ञान धरून येतं आहे त्याच्या मागे सगळं पंचांग आहे त्याच्या मागे सगळं अनेक तर्कवितर्क आहेत धार्मिक त्याला आहे आधार आधार आहे त्याला वैज्ञानिक आधार आहे त्या गोष्टीला आणि म्हणून मला असं वाटतं की बबळ्याच्या बाबतीमध्ये काहीतरी अंधश्रद्धा आहे असं अजिबात नाही आहे पण निश्चित राज ठाकरे जे म्हणाले की औषधाच्या बाबतीमध्ये त्या बाबतीमध्ये आम्ही सगळी पुरेपूर काळजी लाशील आम्ही घेणार आहोत भाऊ एक प्रश्न होता महेश मोतेवारांच्या दाव्यानुसार पाचशे कोटींची एका घटना